नियमित तपासणीने रक्तदाब नियंत्रणात, हे तुम्हाला माहिती आहे का? बैठी जीवनशैली, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव आणि ताणतणाव यामुळे आपला रक्तदाब अनियमित होतो आणि तो जर वाढला तर उच्च रक्तदाबाच्या समस्या निर्माण होतात. उच्च रक्तदाब झाला की त्याचा परिणाम मेंदू, हृदय, मूत्रपिंड आणि डोळे या अवयवांवर होतो आणि त्याचप्रमाणे हृदयविकाराचा झटका येणे किंवा मूत्रपिंड हे शरीरातून विषारी द्रव्य गाळण्याचे काम करतात आणि त्यामुळे मूत्रपिंडाजवळील रक्तवाहिन्यांवर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे तुम्ही नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. शक्यतो शाकाहारी, कमी चरबीयुक्त आणि कमी उष्मांकयुक्त आहार घ्यावा. हृदयाला जर रक्तपुरवठा कमी झाला तर हृदयामध्ये दुखणे उद्भवते. अन्नात मिठाचा अतिरिक्त वापर हा टाळला पाहिजे आणि धावणे, पोहणे यासारखे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं आणि ॲटोमॅटिकली तुमचं रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. उच्च रक्तदाबामुळे मूत्रपिंडाजवळील ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना नुकसान पोहोचते आणि त्यामुळे तुमचं मूत्रपिंड निकामी होऊ शकते. म्हणून उच्च रक्तदाब कधीही हलक्यात घेऊ नका, कारण त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला भविष्यात भोगावे लागतात. उच्च रक्तदाबामुळे हृदय, मेंदू, मूत्रपिंड आणि डोळे या अवयवांवर परिणाम होतो. याशिवाय हृदयविकाराचा झटका येणे किंवा मूत्रपिंड निकामी होणे अशा समस्या उद्भवतात. नियमित रक्त तपासणी करणे गरजेचे आहे आणि काय आहार घ्यावा आणि किती व्यायाम करावा हे सुद्धा ठरवलं पाहिजे. आणि आपलं स्वास्थ्य हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण शेवटी हेल्थ is wealth.